रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ओबीसी संघटना, बँक एम्प्लॉईज फेडरेशन विशालदादांच्या पाठीशी. लोकसभा निवडणुकीत जाहीर केला पाठिंबा. सांगली लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांना विविध सामाजिक राजकीय संघटनांचा पाठिंबा वाढतच चालला आहे. रिपाई गवळी गट, मुस्लिम ओबीसी संघटना, बँक एम्प्लॉईज फेडरेशन, अखिल भारतीय ओबीसी महासंघ, एकता मालवाहतूक ट्रॅक ट्रकधारक असोसिएशन, माधवनगर कॉटन मिल कामगार संघर्ष समिती, व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेच्या वतीने शनिवारी पाठिंबा देण्यात आला. अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांना आतापर्यंत शंभरहून अधिक सामाजिक व राजकीय संघटनांनी पाठिंबा दिला आहे. दिवसेंदिवस सामाजिक संघटनांचे पाठबळ वाढत चालले आहे. माधवनगर कॉटन मिल कामगार संघर्ष समितीचे श्रीपती पाटील यांनी आज पाठिंबा दिला. कॉटन मिल कामगारांना एक हजार रुपये पेन्शन मिळते. या पेन्शनमध्ये एक सिलेंडरही येत नाही. मोदी सरकारने महागाई वाढवून कामगारांचे संसार उद्ध्वस्त करण्याचे पाप केल्याने विशालदादा पाटील यांना पाठिंबा देत असल्याचे म्हटले आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गवई गटाचे नेते डॉक्टर राजेंद्र गवई यांनीही पाठिंबा दिला असून ते स्वतः प्रचारात सक्रिय झाले आहेत. महाराष्ट्र स्टेट बँक एम्प्लॉईज फेडरेशनही विशालदादा पाटील यांना पाठिंबा देत आहे. फेडरेशनचे जनरल सेक्रेटरी देविदास तुळजापूरकर यांनी पाठिंब्याचे पत्र दिले. बँकिंग क्षेत्रासमोरील अडचणी सोडवण्यासाठी विशालदादा पाटील संसदेत प्रयत्न करतील अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटना कवठे महांकाळचे मुकेश बनसोडे, जगन्नाथ सकट, लक्ष्मण सरगर यांनीही विशालदादांना पाठबळ दिले आहे. ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशनचे मिरज तालुका अध्यक्ष आयनुद्दीन अल्लाबक्ष मुजावर यांनीही संघटनेचा पाठिंबा विशालदादांना दिला आहे. अखिल भारतीय ओबीसी महासंघाचे रविकुमार स्वामी, एकता मालवाहतूक ट्रकधारक असोसिएशनचे अध्यक्ष शंकरराव चिंचकर, सचिव सुधाकर खरात यांनीही विशालदादांना पाठिंबा दिला.
विशालदादा पाटील हे सांगली लोकसभा मतदारसंघातून उभे आहेत. त्यांना वसंतदादा पाटील यांचा वारसा लाभला, त्यांना प्रकाशबाबू पाटील यांचा वारसा लाभला. वसंतदादा पाटील आणि आमचे पिताश्री माजी राज्यपाल रासू गवई यांचे अतिशय स्नेहाचे संबंध होते. जेव्हा वसंतदादा पाटील मुख्यमंत्री होते तेव्हा दादासाहेब रासू गवई हे विधान परिषदेचे सभापती होते. या दोघांचा बंगला आजूबाजूला होता. त्या काळामध्ये मी एम बी बी एस केल्यानंतर त्वचा रोच त्वचा रोगमध्ये उच्च शिक्षण घेत होतो. तेव्हा आमचं येणं जाणं होतं म्हणजे दुसऱ्या पिढीचं. आज विशालदादा स्वतः उमेदवार आहेत. ज्याप्रमाणे मी सुशिक्षित उमेदवार आहे त्याचप्रमाणे विशालदादा सुद्धा सुशिक्षित उमेदवार आहेत.
आज संविधान धोक्यात आहे. चारशे पार कशासाठी? संविधान बदलण्यासाठी. आज विशालदादासारखा होतकरू व्यक्ती जर लोकसभेमध्ये गेला, आक्रमक व्यक्तिमत्व जर लोकसभेमध्ये गेलं तर हा हे जे षडयंत्र आहे संविधान बदलण्याचं ते हाणून पाडतील. आणि त्याचबरोबर त्यांचं उच्च शिक्षणामुळे सांगलीमध्ये विविध विकासाचे कामं होतील, मागासवर्गीयांचे कामं होतील, शेतकऱ्यांचे कामं होतील, बेरोजगाराचा प्रश्न सुटेल, बेरोजगारा दूर करण्यासाठी एम I D सीमध्ये ते मोठे मोठे उद्योग आणू शकतील. तेव्हा या सांगली लोकसभा मतदारसंघाच्या विकासासाठी आणि संविधानाच्या संरक्षणासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या राष्ट्रीय सरचिटणीस या नात्याने मी आपल्या सर्वांना आवाहन करतो की विशालदादा पाटील यांना प्रचंड बहुमताने निवडून द्या. त्यांची चिन्ह लिफाफा हे आहे, लिफाफ्याच्या समोरचं बटन दाबा आणि त्यांना प्रचंड बहुमताने निवडून द्या आणि लोकसभेमध्ये पाठवा. जय भीम.